बघा इकडे समोर, समोर बघा, समोर बघा इकडे.
बापू ये ना.
शिवछत्रपतींची धर्मनिरपेक्षता या विषयाचं या ठिकाणी पुस्तक भूक नको, भुके नको, भूक द्या या.
तुमच्या ग्रामदैवताचं दर्शन घेऊन आपण कामाची सुरुवात केली. त्यानंतर लगेचच लेंगरे वस्ती ते डिकसळ ऐन पावसाळ्यामध्ये अत्यंत रस्त्याची दुरवस्था होती आणि त्याही कामासाठी जिल्हा नियोजन मंडळातून आपण 10 लाख रुपयाचा निधी मी माझ्या स्वतःच्या प्रयत्नातून त्यावेळेला दिला आणि चरणभाऊ कोणत्याही पदावर नसताना या मतदारसंघात काम करत असताना डिकसळला 20 लाख रुपये देण्याचं काम माझ्या हातून त्यावेळी घडलं. सोमसिद्ध कुस्त्यालाही आलो, त्या कुस्त्यालाही काय बक्षीस दिला. आपण खेळायला प्राधान्य देणारे कार्यकर्ते होतो आणि सोमसिद्ध देवाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी डिकसळमध्ये खंबीरपणे उभा. मतदान ज्यावेळेला झालं तरी जवळजवळ 850 मतदान त्या डिकसळच्या ग्रामस्थांनी मला केलं आणि मान्याला फक्त 232 होते. म्हणजे जवळजवळ 80% गावांनी मला मतदान करून या मोहोळमधून आमदार होण्याची संधी दिली. त्या संधीमध्ये आपला खारीचा वाटा आहे. त्यावेळेला माझ्याकडे पद नव्हतं, तर 20 लाख रुपयावर गाडी ग्रामीण भागातले शेतकऱ्यांची निवेदनं माझ्याकडे येत होती. तर आपण सरकारकडून जर मिळेल त्या निधीतून काम करत होतो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा होता. शिंदे साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ बरेचसे 100 एक रस्ते आपण मंजूर केले, परंतु तेवढ्याने आपलं काम भागत नव्हतं. शेतकऱ्यांची जटिल असा प्रश्न होता की पाऊस पडल्यानंतर गावात येता येत नाही, आम्हाला तुम्ही मुरमी करून द्या. परंतु सरकारकडे असणारा जे अपुरा निधी त्यावेळेला स्वतःच्या खिशामध्ये हात घालून तुम्ही पाहिलं असेल, मागं त्याला रस्ता मागं त्याला पाणी हे धोरण आपण अवलंबलं. नागनाथ महाराज असतील, सोमसिद्ध देव असतील, या देवानेही पाहिलं की खिशामध्ये हात घालून सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आणि तहानलेल्या माणसांसाठी हा पाणी देण्याचं काम करतोय. कमीत कमी आपण 300 ते 400 रस्ते स्वखर्चातून बनवले. त्या शेतकऱ्यांनी गेल्या निवडणुकीमध्ये जाणीव ठेवली. ज्यावेळी दुष्काळ पडला, मला आठवतं मेजरचा फोन यायचा, बापू सुद्धा मुंबईवरून फोन करायचे, प्रकाश चव्हाण सारखा फोन करायचा, माझे सर्व डिकसळमध्ये सहकारी मला फोन करायचे. त्यावेळेला चरणराजे आपण 17 टँकर मोहोळला पाणी पुरवठा करतो. म्हणजे भयानक असं दुष्काळाचं सावट या मोहोळ तालुक्यावरती आलं होतं. आणि देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाल्यानंतर सुद्धा मोहोळच्या जनतेला 15-15 दिवस प्यायला पाणी मिळत नव्हतं. आणि अशा काळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता एक सामाजिक बांधिलकी जपत या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून पहिले 5 टँकर, नंतर 5 टँकर असे करत करत आपली गाडी शेवटी 17 टँकरवर आली. आणि मग नागनाथ महाराज असतील, सुरक्षित आपले ग्रामदैवत असं कुठंतरी यांनी तिसरा डोळा उघडला. या तालुक्यावर असणारी सत्ता मत्ता गाडण्याचं काम करून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या हातात या मोहोळ तालुक्याची सूत्र दिली आणि 76 दिवस दुष्काळामध्ये मी पाणी पाजत होतो. त्या मायबाप जनतेनं या निवडणुकीमध्ये 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि मोहोळला नेहमी जे मोहोळ परिवर्तनाची वाट पाहत होतो, जे मोहोळ स्वातंत्र्याची वाट पाहत होतो, ज्या मोहोळला स्वातंत्र्य पाहिजे होतं, इंग्रजांपासून देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याला 77 वर्ष झाली आणि 77 वर्षानंतर सुद्धा मोहोळची निवडणूक ही रस्त्यावरती पाण्यावरती होत होती. असं भयानक असं चित्र या मोहोळ तालुक्यामध्ये होतं. आणि मग पंढरपूरची 17 गावं, उत्तर सोलापूरची 24 गावं आणि मोहोळ तालुक्यातली 104 गावं आणि मोहोळ शहर असा मिळून हा मतदारसंघ झाला होता. आणि मग आमची नैतिक जबाबदारी होती की मोहोळच्या जनतेला पाहिजे होतं स्वातंत्र्य. आमच्या पंढरपूरच्याही 17 गावांना खरीच वाटा होतं. आमची साखर सम्राट वाटे माझ्या विरोधात असताना 18 पगड जातीच्या 12 हजार लोकांनी मला डोक्यावरती घेतलं आणि 17 गावातून ज्यांच्याकडे बँका, ज्यांच्याकडे कारखाने, सूत गिरण्या सारं काही आहे त्यांना बाजूला ठेवून मला 2000 मताधिक्य माझ्या पंढरपूरच्या 17 गावात. उत्तर सोलापूरनं मला 450 मताधिक्य दिलं. परंतु आज या सोमसिद्ध आपल्या डिकसळच्या ग्रामदैवताच्या साक्षीनं आपल्याला सांगू इच्छितो की मोहोळच्या जनतेने तब्बल मला 28,000 मताधिक्य. आणि हा आकडा बारीक सारीक नाही आहे. एकूण मी 30,202 मतांनी निवडून आलो आणि त्यापैकी 28,000 मताधिक्य हे मोहोळ. आम्ही खऱ्या अर्थानं मोहोळच्या जनतेने ठरवलं की काम करणारा कार्यकर्ता जो कोणत्याही पदावर असताना या मोहोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय, अशा कार्यकर्त्याला संधी द्यायची. आणि त्याचाच एक भाग म्हणून 4,000 कोटी 5,000 कोटी रुपयाचा निधी आणणाऱ्या, ओलांडा करणाऱ्या विद्यमान आमदाराला पाडून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्याची संधी दिली. डिकसळकरांना मी एवढं सांगेन की आपण आज देवाच्या दारामध्ये आज देवाच्या गोष्टीचा शुभारंभ आपण केलेला आहे. जे निवेदन माझ्याकडे प्राप्त झालं, बापू येतात, आपले बरेचसे सर्व सहकारी नेहमी माझ्याकडे रात्री 11-12 वाजता येतात, आमच्या देशाच्या विकासाच्या बाबतीत चर्चा होते. मी या देवाच्या दारामध्ये एवढं मात्र नक्कीच सांगेन की डिकसळने केलेली मागणी आपण जे जे मला हक्कानं मागितलं, मी एवढं सांगतो की हा आपला भ्रमनिरास होणार नाही. पुढच्या पंचवार्षिकला घड्याळवाले आले तर म्हणले पाहिजे की डिकसळचा चेहरा बदलण्याचं काम राजू खरेने केलं. ते राहिलेली 235 मतं तिकडे आहे, ती सुद्धा तुम्ही 850 लोकांनी आपल्या बरोबर घ्यायची आहे. गावामध्ये निवडणुका झाल्या, आता खऱ्या अर्थानं गाव हे विकासाच्या वाटेने आपल्या निघालेलं आहे. आणि मग विकास करत असताना राहिलेली 200-250 मतं त्यांना सुद्धा उद्या वाईट वाटलं पाहिजे की आपण 20 नोव्हेंबरला या परिवर्तनाच्या लाटेमध्ये न जाता आपण एका जुलमी राजवटीच्या दिशेने गेलो. परंतु या देशामध्ये, या माहोलमध्ये लोकांनी लोकशाही स्वीकारली आणि सरंजामशाहीचा, एका मालकशाहीचा, एका दंडलगिरी, दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाहीचा पराभव करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेत पाठवलं. मी या सोमसिद्ध मंदिरामध्ये आणि या मंदिराच्या प्राणांना डिकसळकरांना आश्वासन करतो, येणाऱ्या काळामध्ये आपण जे जे मला मागितलेलं आहे ते ते देण्याचा प्रयत्न करेन. मी आश्वासन देणार नाही, कारण कोणत्याही पदावर नसताना 20 लाख रुपयाचा निधी दिला, त्याचा नारळ फोडण्यासाठी मी आज इथं आलो होतो. आणि तो नारळ फोडल्यावर तुम्ही माझा सत्कार केला. तो सत्कार कमी पैशात तुम्ही माझा केला, कारण आमदार झाल्यावर तो सत्कार नव्हता, तर 20 लाख रुपयाची निधी दिला म्हणून तुम्ही माझा सत्कार केला. म्हणजे एका सत्काराच्या पैशाची बचत बापू तुम्ही केली. असू द्या, विनोदाचा भाग वेगळा आहे.
तो सत्कार पुन्हा आहे.
850 मताधिक्याने मला मतदान करून डिकसळकरांनी एक अभूतपूर्व अशा पद्धतीचं उदाहरण माझ्यासमोर ठेवलं.
सगळ्यांना घेऊन
माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला हा विचार करतो की या गावाने मला भरभरून दिले, त्यामुळे आता तुम्ही तुमचं काम केलं, आता मला आमदार म्हणून माझं काम करायचं आहे. आपण जे निवेदन मला दिले त्या निवेदनात बापू एकही काम शिल्लक राहणार नाही. जेवढा लागेल तेवढा निधी देऊ. डिकसळचा चेहरा बदलण्याचं काम आमदार राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं वचन मी स्वप्रसिद्ध या आपल्या ग्रामदैवताच्या समोर देतो. आणि लवकरच पुढे मी विकास कामाचा नारळ फोडण्यासाठी 2-4 महिन्यांनी पुन्हा एकदा आपली मुलाखत होईल. त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की गाव आपलं विकासाच्या दृष्टीनं पुढे निघालेलं आहे. आपण बोलला, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी आपले.